नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आपला आजचा काय jugaad आहे किंवा कुठल्या प्रकारचा आपण ऑर्गनायझर म्हणा किंवा विदाऊट म्हणजे कुठलाही एकही रुपया खर्च न करता आपण फक्त साडीपासून आजचं ऑर्गनायझर म्हणा किंवा DIY किंवा jugaad पण म्हणू शकता तुम्ही याला. तुम्ही याच्यामध्ये इनरवेअर ठेवू शकता, त्याचबरोबर सॉक्स ठेवू शकता, रुमाल ठेवू शकता. कोणतेही जे छोटे मोठे कपडे असतात ते आपल्याला ऐन टायमाला इकडे तिकडे पडतात आणि सापडत पण नाही. कपाटामध्ये पण जरी ठेवले ना तरी तुम्ही अशा पद्धतीने ऑर्गनाईज करून ठेवू शकता, म्हणजे जेणेकरून ते पटकन सापडतील पण आणि प्रत्येकासाठी उपयोगी असा आपला हा आजचा व्हिडिओ असणार आहे. आणि शिवायला पण अगदी सोपा आहे, जास्त वेळ तर अजिबात लागत नाही, कमी वेळात आणि कमी मेहनतीमध्ये झटपट शिवून तयार होणारी आपली ही आयडिया आहे आजची. तर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे usefullvideo बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत या पद्धतीने साडीचा रियूज. तुमच्याकडे साडी असेल, ब्लाऊज पीस असेल, कोणताही कपडा असेल तो घेतला तुम्ही इथे तरीही चालणार आहे. आणि त्याचबरोबर इथे मी एक क्विल्टेड पीस घेतलेला आहे, म्हणजे सर्वात खाली पण साडी मध्यभागी आपण इथे गोणी टाकून घेतलेली आहे आणि यावरती आपण आडव्या उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेला आहे. हा एक क्विल्टेड पीस आहे. तर अगोदर याचं माप सांगते मी तुम्हाला किती घेतलेला आहे ते. तर हा 7 बाय 7 इंचाचा चौकोनी कपडा आपण क्विल्टिंग करून घेतलेला आहे, ठीक आहे. आणि यानंतर हा जो कपडा आहे ह्या चारही बाजूची बाजू मोजून घ्यायची तुम्ही, 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 4 28 आणि त्याच्यामध्ये 1 ते 2 इंच एक्स्ट्रा घ्यायची आहे लांबी. तर मी इथे सांगते किती घेतलेली आहे ते. आणि हा जो कपडा आहे याची लांबी मी घेतलेली आहे 29 इंच, ठीक आहे. लांबी 29 इंच घेतलेली आहे आणि उंची घेतलेली आहे 14 इंच, ठीक आहे. 14 बाय 29 घेतलेला आहे. आणि ह्या दोनही साईडने आपण अगोदर इकडनं कडेकडेने मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे, या साईडने पण डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि या साईडने पण मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे, ठीक आहे. म्हणजे तुम्ही फोल्ड नसेल केलं तर तुम्ही थोडंसं वाढव अंतर घ्या फोल्डिंगमध्ये 2 इंच दोन्ही साईडने, ठीक आहे. आता हे आपल्याला अशा पद्धतीने घडी करून घ्यायचे. असा हा कपडा आहे आपला, तर आपल्याला बरोबर तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे व्यवस्थित, ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हा कपडा फोल्ड पण करून घेतलेला आहे, ठीक आहे. ही घडी आपली थोडीशी वरती येणार आहे, याच्या आपण 1 इंच वाढवच घेतलेला आहे त्यासाठी, म्हणजे ठीक आहे, ह्याच्यापेक्षा आपल्याला थोडंसे वरतीच येणार आहे. आता आपण हा जो चौकोन घेतलेला आहे याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. तर हा जो 7 बाय 7 इंचाचा स्क्वेअर घेतला होता आपण, त्याचा मी इथे सेंटरला मार्किंग करून घेतलेली आहे आणि बरोबर आपल्याला सेंटरपासूनच हा जो काही पार्ट आहे तो जोडायला सुरुवात करायची. आता मी राईट साईडने होतं त्यामुळे अगोदर रॉंग साईडने घडी घालून घेत आहे, तर खालचा जो पार्ट आहे त्याची, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जाईल, ठीक आहे. तर बघा जो जॉईंट दिलेला होता ती बाजू वरतून आलेली आहे, म्हणजे सुलट बाजू आणि राईट साईड आतून आहे, ठीक आहे, म्हणजे जिकडनं चौकोन आहे त्या साईडने.
तर बघा रॉंग साईडनेच आपण या अगोदर म्हणजे ही राईट साईड आहे जी याच्यावरती आपण ठेवत आहोत, जिथं आपण या चौकोनाला मार्किंग केलेलं आहे तिथे, आणि इथे एक टाचणी लावून घेऊ. तर अगदी सोपं आहे मैत्रिणींनो, तुम्ही जेव्हा शिवायला लागताना तेव्हा तुम्हाला आयडिया पण येईल आणि व्हिडिओ बघून तुम्हाला काही अडचण जरी आली तरी तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता. मी नक्कीच तुमच्या प्रत्येक कमेंटचा रिप्लाय देतेच असते. तुम्हाला काही पण अडचण येऊ द्या, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपण हे चारही बाजूने अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे जो स्क्वेअर आहे त्याला, आणि वरतून बघा आपला हा फ्लॅपवाला भाग येणार आहे, म्हणजे 1 इंच वाढवच घेतलेला आहे आपण, 28 होतं, चार बाजूची बाजू मोजून घेतली 7-7 इंचाची तर, आणि अशा पद्धतीने आपला स्क्वेअर दिसणार आहे. तर चला आता आपण हे स्टिच करून घेऊया. तर सुरुवात आपण इथपासून करणार आहोत, जिथून आपण स्क्वेअरला जी सेंटरला मार्किंग केली होती खालच्या चौकोनाला तिथपासूनच, आणि टाचणी पण मध्ये मध्ये काढून घ्यायची आहे. जसं जसं आपण शिवत चालू तसं तसं आपल्याला ती लावलेली टाचणी आहे ती काढून घ्यायची आणि कॉर्नरला आल्यानंतर पण व्यवस्थित असे फिरवून घ्यायचं आहे. जास्त काही अवघड नाही, एवढीच एक स्टिचिंग करायची, म्हणजे जास्त काही डोकं लावायचं नाही, काहीच नाही, अगदी सिम्पल आहे. अगदी मी म्हणते ना पाचवीची मुलगी पण शिवू शकते, इतकं सोपं आहे. आणि माझी पद्धत तुम्हाला आवडत असेल शिकवण्याची सांगण्याची तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. तर बघा अशा पद्धतीने आपण या म्हणजे तिसरी बाजू जोडून घेत आहोत आणि जे लास्टवाली बाजू आहे फ्लॅपवाला पार्ट तो बघा अशा पद्धतीने इथपर्यंत आल्याच्यानंतर माझा हा फ्लॅपवाला पार्ट खूप मोठा होत होता, त्यामुळे मी याला पुन्हा अजून एक फोल्ड करून घेतलेली आहे. जरी मी 29 इंच घेतलं होतं तरी पण जोडताना बघा अशा पद्धतीने होत असतं ते, म्हणजे कमी जास्त कापड तर जास्त झालं होतं ते 2 इंच एक्स्ट्रा, जे आपण 29 इंच लांबी घेतली होती ज्या आयताकृती कापडाची फक्त साडीच्या, तर वाढव झालेला होता, तर मला 1 इंचाची वरतून फ्लॅप घ्यायचा होता, त्यामुळे मी जास्त वाढव कपडा होता तो अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. आणि जी वरतून फोल्ड आलेली आहे त्यावरती आपण आता अशा पद्धतीने स्टिच करून घेऊया, कारण की मी अगोदरच कडेकडेने डबल फोल्ड करून घेतलं होतं साडीच्या कापडाला, पण हे जास्त वाढव झालं म्हणून याला पण पुन्हा डबल फोल्ड करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हा बॉटमचा पार्ट होता तो जोडून घेतलेला आहे आणि फ्लॅप पण आता अशा पद्धतीने आपण हा बघा बॉटमचा जो काही चौकोन होता तो चारही बाजूने स्टिच करून घेतलेला आहे. तुम्हाला मी पूर्ण दाखवते. ठीक आहे, ही जे आपला जॉईंट होता इथपासून तर पूर्ण ह्या चारही बाजूने आपण स्टिच करून घेतलेला आहे. आता आपण ही राईट साईडला टर्न पण करून घेऊया. ठीक आहे, तर बघा राईट साईडला टर्न केल्याच्या नंतर आपला हा बॉटमचा बेस अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, आणि वरच्या साईडने हे अशा पद्धतीने तयार झालेला आहे. ठीक आहे, तर व्यवस्थित अशा पद्धतीने आपण हा ठेवून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपला फोल्डिंगचा भाग आहे हा आपला वरच्या साईडने आहे आणि हा आपला बॉटमच्या बाजूने आहे. तर आपण अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. आता इकडनं आपली ओपन साईड आहे, तर हा जो पार्ट आहे हा आपल्याला इथपर्यंत अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर व्यवस्थित बघा अशा पद्धतीने आपण आतील साईडने फोल्ड करून घेऊया. ठीक आहे, इथपर्यंत, आणि इकडच्या साईडने पण अशा पद्धतीने आपण आतील साईडने फोल्ड करून घेऊया हा पार्ट. ठीक आहे, तर दोन्ही साईडने आपण कडेकडेने थोडासा आतमध्ये हा भाग फोल्ड करून घेतलेला आहे आणि यावरती आपल्याला अशी ही स्टिचिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, जसा फोल्ड केला आहे आतमधून सेम त्याच पद्धतीने. हवं तर तुम्ही अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता. तर चला आता आपण यावरतीच स्टिच पण करून घेऊया लगेचच. तर बघा कडेकडेने अशा पद्धतीने दिसणार आहे आपण आतमध्ये फोल्ड केलेला पार्ट आणि दुसऱ्या साईडने पण अशा पद्धतीने. आता यावरती आपण स्टिच करू. तर अशा प्रकारे आपण हा स्टिच पण करून घेतलेला आहे. बघा कडेकडेने आपण तो अशा पद्धतीने आतील साईडने फोल्ड पण करून घेतलेला होता. ठीक आहे, आता एक्स्ट्राचा पार्ट आपण कटिंग पण करून घेऊया जो खालीवर वाटत असेल तो. यानंतर मैत्रिणींनो मी साडीचाच कपडा घेतलेला आहे ह्याच साडीचा. तर याची रुंदी घेतलेली आहे 8.5 इंच आणि लांबी घेतलेली आहे 9 इंच. ठीक आहे, तुम्ही याचं माप घ्यायचं आणि त्यानुसारच तुम्हाला हे 8 आहे तर मी त्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण की फोल्डिंगसाठी हे जे माप आहे तेवढंच एक बाजूचं घ्यायचं आणि उंची तुम्ही कितीही घेऊ शकता. तर आपल्याला हा कपडा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे या कापडावरती आणि कडेकडेने थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इकडच्या साईडने तर गरज नाही, कारण की इकडनं आपला साडीचा जाड भाग आलेला आहे, त्यामुळे इकडे फोल्डिंगची गरज नाही वाटत मला. फक्त या साईडनेच आपण एक अशी ही फोल्ड करून स्टिच करून घेऊया. आत्ता जिथे आपण स्टिच केलं त्यावरतीच आपण हा जो वरचा कपडा आहे तो जोडून घेत आहोत, कारण की आपल्याला इथे वरती लावण्यासाठी हँडल तयार करून घ्यायचे आहे. तर मी बरोबर अशा पद्धतीने स्टिच करून घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण यावरती स्टिच करून घेतलेला आणि इकडनं मी थोडंसं फोल्ड पण केलेलं आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला राईट साईडला टर्न करून घ्यायचं आहे वरच्या साईडला. ठीक आहे, आणि त्यानंतर मी इथे बांगडी घेतलेली आहे आणि ती आपल्याला याच्यामध्ये अशा पद्धतीने ओवून घ्यायची आहे. ठीक आहे, ओवून घेतल्याच्या नंतर आपल्याला हा जो पार्ट आहे हा अशा पद्धतीने डबल फोल्ड करून यावरती स्टिच करून घ्यायचा आहे आणि या साईडने पण अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि कडेचा जो फोल्डिंगचा पार्ट आहे तो आपण अगोदर या स्टेजला अशा अगोदर बांगडी काढून घेऊ आणि कडेचा पार्ट अगोदर स्टिच करू. तर एका साईडने मी फोल्ड केला होता तो भाग मी स्टिच करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये ही बांगडी घालून घेत आहोत आणि इकडनं पण आपण अशा पद्धतीने फोल्ड करून यावरती स्टिच करून घेणार आहोत आणि ही जी बांगडी आहे ती आपली अशा पद्धतीने वरतून दिसणार आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हे जे हँडल आहे ते या स्टेजला इथे स्टिच करून घेतलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे बांगडीमुळे आपलं हे जे वजन पेलणार आहे याच्यामध्ये सामान ठेवल्याच्या नंतर तर ते एकदम मजबूत असं आपलं हँडल तयार झालेलं आहे. ठीक आहे, आणि बघा वरतून पण इनविजिबल स्टिचिंग झाली आहे आणि इकडनं पण आपली इनविजिबल अशी स्टिचिंग झालेली आहे. आता हे आपल्याला आतमध्ये जो चौकोनी कपडा आहे यामध्ये आपल्याला ह्याच मापाचा एक कार्डबोर्ड म्हणा पुठ्ठा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे याच्यामध्ये कडकपणा येण्यासाठी. तर मैत्रिणींनो फायनली अशा पद्धतीने आपले ऑर्गनायझर तयार झाले आहे. आणि हे जे हँडल आहे सध्या मी तुम्हाला इथे दरवाजाला टांगून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल कशा पद्धतीने ते आपण टांगून ठेवू शकतो. तुम्ही हे कपाटात पण टांगून ठेवू शकता. आणि मी इथे एक पुठ्ठा घेतलेला आहे कार्डबोर्ड, आणि तो आपल्याला बरोबर अशा पद्धतीने ह्या बॉटमच्या साईडने घालून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि हा मी ह्या मापाचा घेतलेला आहे बरोबर, हा जो चौकोन होता त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी घेतलेला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण इथे पुट्टा पण घालून घेतलेला आहे. आता यामध्ये तुम्ही तुम्हाला जे पाहिजे ते सामान ऑर्गनाईज करून ठेवू शकता. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपण यामध्ये कार्डबोर्ड म्हणा पुट्टा घालून घेतलेला आहे, जेणेकरून आपला खूप कडक असा बेस तयार झालेला आहे. आता तुम्ही यामध्ये रुमाल पण ठेवू शकता किंवा मग सॉक्स ठेवण्यासाठीच बनवलेला आहे मी, पण सर्वात अगोदर याच्यामध्ये आपण रुमाल ठेवून घेत आहोत. त्यानंतर मी इथे काही सॉक्स पण ठेवून घेत आहे, म्हणजे मी हे सॉक्ससाठीच दाखवलं होतं तुम्हाला ऑर्गनायझर. त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये इनरवेअरचे कपडे पण ठेवू शकता, म्हणजे जे छोटे छोटे कपडे असतात ते अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवू शकता. तुमच्या बाथरूममध्ये जर जागा असेल हँग करायला तर तुम्ही बाथरूममध्ये पण हँग करून ठेवू शकता, म्हणजे तिथले तिथे इनरवेअरचे कपडे वगैरे आणि सॉक्स पण ठेवू शकता अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने फायनली मी तुम्हाला हे सॉक्स ठेवण्यासाठी ऑर्गनायझर दाखवलेलं आहे. आणि आतमध्ये बघा किती सारे सॉक्स आपण ठेवलेले आहेत आणि याला आपण चैन पण नाही वापरलेली, पण बघा किती सुंदर असं तरी पण एकदम कवर झालेलं आहे, कुठेही उघडा भाग वगैरे दिसत नाही म्हणजे. आणि तुम्ही हे कपाटामध्ये पण लावू शकता जिथे आपलं हँडल असतं तिथे टांगण्यासाठी. आणि बघा बॉटमचा बेस पण अशा पद्धतीने आहे आणि खूप सुंदर असं आपलं हे ऑर्गनायझर बनवून तयार झालेलं आहे. अजून पण याच्यामध्ये बरीचशी जागा शिल्लक आहे, कारण की माझ्याकडे जेवढे सॉक्सचे जोड होते आणि रुमाल होते काही तेवढे मी तुम्हाला यामध्ये ठेवून दाखवलेले आहेत. आणि हे बघा आपली जी कडी आहे हे तुम्ही कुठेही हँग करू शकता, अगदी कुठेही जिथे तुम्हाला ठेवायचं असेल तिथे तुम्ही अशा पद्धतीने म्हणजे ऑर्गनाईज किंवा हँग करून ठेवू शकता. हे जे हँडल आहे आपलं बांगडीचं आणि खूप मजबूत आहे. आणि बघा खूप सुंदर असं आपलं हे ऑर्गनायझर बनवून मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर मैत्रिणींनो कसं वाटलं तुम्हाला आपला आजचा हा jugaad म्हणा किंवा आयडिया ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
तर मला ते ही आयडिया प्रचंड आवडलेली आहे आणि खरंच खूप सुंदर आहे आणि खूप छान दिसतं. आणि घरात पण आपण स्वतःच्या हाताने बनवलेले असे स्टोरेज म्हणा, ऑर्गनायझर खूप छान दिसतात. तुम्हाला नक्कीच विचारतील पाहुणे वगैरे पण की तुम्ही शिवलं का, कारण की दिसतं खूप छान आणि कपडे तुम्हाला ठेवायला कपाट जरी नसेल तरी तुम्ही अशा पद्धतीने ऑर्गनाईज करून ठेवू शकता. या अगोदर पण मी मोठ्या साईजचं दाखवलं होतं, त्याच्यामध्ये तुम्ही साड्या पण स्टोअर करून ठेवू शकता. त्याची पण लिंक मी तुम्हाला हवं तर कमेंट सेक्शनमध्ये देऊन ठेवते.